मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आजची महत्वाची गुड ब्रेकिंग न्यूज आहे तर पेन्शन धारकांसाठी मोठी खुश खबर, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, पेन्शन धारकांना मिळणार हा आर्थिक लाभ. नवीन अपडेट बातमी आहे ती पेन्शन धारकांसाठी खुशखबर, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, पेन्शन धारकांना मिळणार हा आर्थिक लाभ. नवीन अपडेट जाणून घ्या तर सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात पेन्शन धारकांना मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. पेन्शन धारकांना कोणता आर्थिक लाभ मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया आजच्या खुशखबरयुक्त गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सर्वोच्च न्यायालयाने दिला मोठा निकाल, पेन्शनधारकांसाठी महत्वाची बातमी, पेन्शनच्या 10 पट आर्थिक लाभ देण्यात येईल. महाराष्ट्र राज्यातील निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी ही आताची सर्वात मोठी दिलासादायक बातमी पुढे आली आहे. निवृत्ती वेतनधारकांना किंवा कर्मचाऱ्यांना निवृत्ती पेन्शन हे नियमित मिळत असते आणि निवृत्ती वेतनधारक या पेन्शन रकमेवर आयकर भरणा करीत नाही, तर या उलट ज्येष्ठ नागरिक असल्याचा दावा करून आयटी रिटर्न भरण्यापासून सूट मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात. हाच दावा पेन्शनधारकांचा चुकीचा ठरत आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मिळणारा आर्थिक लाभ मिळत नाही आणि म्हणूनच प्रत्येक पेन्शनधारकाने आयटी रिटर्नचा भरणा करणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना आणि निवृत्ती वेतनधारकांच्या कुटुंबातील प्रमुख पेन्शनधारकांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना फार मोठा आर्थिक लाभ मिळत असतो. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार निवृत्ती वेतनधारकांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंब यांना निवृत्ती वेतनधारक मागील 3 वर्षात घेतलेला पेन्शन मधून 10 पट आर्थिक लाभ देणे बंधनकारक आहे. याकरता सदर पेन्शनधारकाने मागील 3 वर्षाचा आयटी रिटर्न भरणा केलेला असणे आवश्यक असते. म्हणजेच सर्वसाधारणपणे वार्षिक 4 लाख रुपये पेन्शन प्राप्त करत असल्यास 3 वर्षाचे 12 लाख उत्पन्न होईल आणि त्यात 3 वर्षाचे सरासरी उत्पन्न 4 लाख म्हणून मानले जाईल आणि या 4 लाख रुपयाचे 10 पट म्हणजेच 40 लाख रुपये पेन्शनधारकांच्या खात्यात मिळणार आहे. म्हणून प्रत्येक पेन्शन धारकाने दरवर्षी आयकर रिटर्न भरणे आवश्यक आहे. आयटी रिटर्न फॉर्म भरल्यानंतर पेन्शनधारकांना पेन्शनच्या 10 पट आर्थिक लाभ त्याच्या कुटुंबांना निवृत्ती धारक कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबांना देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा सर्वात मोठा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. पेन्शनधारकांना हे माहीत असावे म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.